नमस्कार, shreeswamisamarth. आषाढी एकादशी पूजेचे नियम. आषाढी एकादशीच्या दिवशी व्रतकर्त्याने उपवास करायचा असतो. विष्णूच्या किंवा विठ्ठलाच्या मूर्तीची मनोभावे पूजा करावी. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ कपडे परिधान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. त्याचप्रमाणे घरातील देवी देवतांची पूजा करावी. तसेच भगवान विष्णूला पिवळी फुलं, चंदन, तुळस अर्पण करावे आणि धूप दीप लावून आरती करावी. पूजा पूर्ण झाल्यावर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आणि श्री विष्णू सहस्त्रनामाचा जप करावा आणि भगवान विष्णूला नैवेद्य अर्पण करावा. शेवटी श्री विष्णूंची आरती करून आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी प्रार्थना करावी. तर अशा प्रकारे आषाढी एकादशीच्या दिवशी हे नियम आवर्जून पाळावेत. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि धनाची कमतरता भासणार नाही. या दिवशी जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने करा. यामुळे देवी देवतांचा तुमच्यावर आशीर्वाद राहील आणि तुमच्या सर्व मनोकामना नक्की पूर्ण होतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.